नमस्कार.
नमस्कार.
मी ओंकार सोहोनी.
मध्ये मध्ये गॅप घे, मी सांगेन. मी ओंकार सोहोनी.
मी बायको प्रियांका आहे.
माझी बायको प्रियांका आहे.
बायकोला
माझ्या बायकोची मावशी लाटकर मावशी आहे.
मी पणजोबा माधवनाथ महाराज पाहिले होते.
माझ्या पणजोबांनी माधवनाथ महाराजांना पाहिलंय आणि त्यांच्याबरोबर होते.
माझ्या आजोबा कसबेकर महाराज व साईबाबा पाहिले आहेत.
माझ्या आजोबांनी कसबेकर महाराज आणि साईबाबा यांचे अनुभव घेतलेत असं त्याला म्हणायचं, पाहिले आणि त्यांच्याबरोबर होते.
माझ्या बायकोचे आठव 22 22 8 5 22
आठव आठव नीट, हं.
22 22 28 8 7 5 22 कमी
घरी आधीच्या सद्गुरूंची बॅकग्राऊंड असताना प्रियांकाशी 2021ला लग्न झाल्यावर मावशींकडे आम्ही यायला लागलो आणि स्वामी समर्थांशी संबंध आला.
ओके. 8 22 छान 8 छान 22 8 भविष्य विश्वास आनंदी.
लाटकर मावशी छान आहेत. भविष्या विश्वास ठेव स्वतःवर आणि आनंदी राहा असं त्या सांगतात.
8 22 त्रास कमी कमी
त्रास कमी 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 होतोय.
8 22 Thank you.
Latkar मावशी, thank you.
22.